तुम्हाला माहीत आहे का महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याने आपल्याला कोणता आदिवासी क्रांतीवीर दिला आहे? नमस्कार, मी हुशार धूम आदिवासी नंबर वनच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. स्वातंत्र्य लढ्यातील आणि अन्यायाविरुद्धच्या लढ्यामध्ये आदिवासी क्रांतीवीरांचे मोलाचे योगदान लाभलेले आहे. चला तर मग महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याने आपल्याला कोणकोणते आदिवासी क्रांतीवीर दिले आहेत ते पाहूया. नंबर एक, नाशिक जिल्हा. नंबर एक, नर शार्दूल वीर भगोजी नाईक. नंबर दोन, क्रांतीवीर देवाजी राऊत. नंबर दोन, रायगड जिल्हा, क्रांतीवीर दुलालाल नाथ्या कनकारे. नंबर तीन, चंद्रपूर जिल्हा, क्रांतीवीर बाबूराव शेडमाके. नंबर चार, अहिल्यानगर जिल्हा. नंबर एक, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे. नंबर दोन, क्रांतीवीर संभाजी नाईक. नंबर पाच, ठाणे जिल्हा, क्रांतीवीर उमाजी नाईक. नंबर सहा, खानदेश, क्रांतीवीर खंडेराव उघडे कापकी नाईक. नंबर सात, पुणे जिल्हा. नंबर एक, क्रांतीवीर होनोजी कोंडले. नंबर दोन, क्रांतीवीर सखाराम मांडे. नंबर तीन, क्रांतीवीर भगोजी बंदे. नंबर चार, क्रांतीवीर गणाजी आंबेकर. माझ्याकडून कोणता आदिवासी क्रांतीवीर राहिला असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. ही सर्व माहिती सर्व आदिवासी बांधवांपर्यंत शेअर करा. चला तर मग मित्रांनो, आज आपण येथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जोहार, जय आदिवासी.